माझं गाव माझं शहर.
परांडा येथे दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने 5% निधी संदर्भात मुख्याधिकारी यांना निवेदन.
आज परांडा शहरातील दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीनं परांडा शहरातील सर्व दिव्यांग बांधवांनी आज नगर परिषदेचे मुख्याधिकारी वडेपल्ले मॅडम यांना परांडा नगर परिषद 5% निधी संदर्भात आज निवेदन सादर केलेलं आहे. तर वडेपल्ले मॅडम यांनी निवेदन स्वीकारून ते 1 ते 1.5 महिन्यात त्या 5% निधी संदर्भात सकारात्मक चर्चा करून ते 1 ते 1.5 महिन्यात सर्व दिव्यांगाच्या खात्यावर 5% निधीचा वाटप केला जाईल असे वडेपल्ले मॅडम यांनी सर्व दिव्यांग बांधवांना सकारात्मक चर्चा करून त्यांनी हे निवेदन सादर करून घेतले.
माननीय मुख्याधिकारी मॅडम यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की 15 दिवसात, 20 दिवसात 5% निधी देऊन सहकार्याची भूमिका देणार आहेत आणि आमचा निधी आम्हाला मिळणार आहे.